आठ दिवसापूर्वी सुरू आहे, कारण आम्ही आठ दहा दिवसापूर्वी ज्याला परमिशन मागितलं तेव्हा पण आम्हाला दोन वेळा बोलवले आणि परमिशन घेत नाही, तुम्ही इथं करू नका, अशा प्रकारची दादागिरी करायचा त्यांनी प्रयत्न केले. त्याच्यावर आम्हाला एक प्रश्न पडतोय की आम्ही खरोखर घटनात्मक इंडियामध्ये राहतो का कर्नाटकाच्या गुलामगिरीमध्ये राहतो? भारत देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे की नाही? भारत देशाचा राज्यकारभार हा घटनेप्रमाणे चालतो की नाही? अशा प्रकारचा प्रश्न इथे निर्माण झालेला आहे. आणि इथं आमची मराठी भाषा पूर्णपणे पुसून टाकण्यासाठी हे सरकारचा प्रयत्न चाललेला आहे. दोन हजार चारला महाराष्ट्र सरकार दावा दाखल केलं, पण यांनी दोन हजार सहा पासून इथं हे घ्यायला सुरुवात केली. मग तसं जर यांना घ्यायचं होतं तर एकोणीसशे छप्पन पासून का घेतले नाही, हा प्रश्न निर्माण होतो. फक्त बेळगाववरती दावा दाखल करण्यासाठी आणि दावा सांगण्यासाठी हे त्यांचे प्रयत्न चाललेले आहेत. पण आम्ही मराठी भाषिक कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रात गेल्याचे गप राहणार नाही, त्यांच्या दादागिरीला भीक करणार नाही. आपल्याला अटकेची भीती आम्हाला नाही आहे.
आंदोलन आम्हाला कुठली अपेक्षा नव्हती, फक्त इकडे आम्हाला संरक्षण दिलं जातं करायचं आणि आम्हाला दडपशाही त्यांनी
बघा, मी परवा सरळ टिळकवाडी पोलीस स्टेशन फोन आलता, त्यांना सरळ सांगितलं आम्हाला अटकेची भीती नाही आहे, तुम्ही काय करायचं करा, आम्ही महामेळावा घेणारच.
पण या ठिकाणचा प्रयत्न होता, म्हणून आम्ही या बाराने अंतर आम्ही कापलेलं आहे.
समितीचे कार्यकर्ते अटकेला वगैरे घाबरत नाहीत, आम्ही पोलिसांना घाबरत नाहीत. आमचा हक्क जो आहे आंदोलन करण्याचा तो आम्ही करणारच.
आणि या ठिकाणी आम्ही त्या महामेळाव्यासाठी सत्तेवर गेलेले आहेत, मग ते कुठलंही सरकार असो, मराठी भाषिक त्यांच्या डोळ्यात खोबत असतो.
पोलिसांचा बंदोबस्त हा महाराष्ट्र
आणि हे आंदोलन आम्ही अजिबात करणार नाही किंवा त्यांच्या दडपशाला बळी पडणार असा त्यांचा जो काय समज होता तो आम्ही आज खोटा ठरवलेला आहे. आम्ही आज जतीमठ परिसरामध्ये आज या ठिकाणी जमा झालेलो आहे. त्यांनी आमच्यावरती कारवाई करून आम्हाला जरी त्यांनी आम्हाला अटक केली तर सुद्धा आम्ही त्याला काय भिणार नाही आहे.
आवडतं तुम्हाला?
आज या ठिकाणी अतिशय शांततेच्या मार्गाने आम्ही संभाजी महाराजांना हार घालण्यात येत आहे, परंतु कर्नाटक सरकारचं दडपशाही तुम्ही बघत आहे की आमचे सर्व मराठी भाषिक आम्ही मेळाव्याला विरोध करत आम्ही संभाजी महाराजांना हार घालण्यात इथं आलेलो आहे. आणि आपण बघत आहे कर्नाटक सरकार कसं इथं आम्हाला दडपशाही करत आहे. आम्हाला महाराष्ट्रात जाण्याची इच्छा ही आम्ही कायम आम्ही ठेवणारच आणि महाराष्ट्रात आम्ही जाणारच. बेळगाव कारवार निपाणी विदर्भ संयुक्त महाराष्ट्र.
आज आपण बघत आहे इथं कुठल्या प्रकारे कर्नाटक सरकार दडपशाही करत आहे. महामेळावा आम्ही या सरकारच्या विरोधात करत राहणार. आम्हाला कुठल्या भाषेचं, कुठल्या राज्याचं नाही, या केंद्र सरकारनी आणि महाराष्ट्र शिष्टमंडळाने सगळ्या एकत्र येऊन पंतप्रधानांची भेट घेऊन या बेळगाव सीमाप्रश्नाबद्दल लवकरात लवकर तोडगा काढला पाहिजे, नाहीतर आम्ही उग्र आंदोलन छेडू.
बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर भालकीचा संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे.
बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर भालकीचा संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे. संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे.
संयुक्त महाराष्ट्र अरे रहेंगे तो महाराष्ट्र में, नहीं तो जेल में. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर भालकीचा संयुक्त महाराष्ट्र
झालाच पाहिजे. रहेंगे तो महाराष्ट्र में.
येथील सरकार लोकशाही मार्गाने आम्हाला इथे आमचे आंदोलन करायला देत नाही. तसं जर पाहिला तर भारत देशामध्ये प्रत्येक जाती धर्माला आपापले विचार मांडण्याचे जी मुभा आहे ती प्रत्येकाला हक्क आहे, पण ह्या ठिकाणी तो मिळत नाही आहे. या ठिकाणी लोकशाही पायमल्ली तुडवली जाते हे ह्या ठिकाणी आम्हाला दिसतंय.
महाराजांच्या मूर्तीला हार घालणार होतो, त्या प्रशासनाने आम्हाला अडवले आहे. महाराजांच्या मूर्तीला हार घालणं काय चुकीचं आहे हे सांगा मला. बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर भालकीचा संयुक्त महाराष्ट्र. बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर भालकीचा संयुक्त महाराष्ट्र.